नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे मित्रांनो, सकाळी उठून हे ३ कामं करा मित्रांनो, तुमचा दिवस एकदम फ्रेश होईल मित्रांनो, तुमचं आयुष्य बदलून जाईल. मग कोणती 3 कामं सकाळी उठून केली पाहिजे मित्रांनो? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का बऱ्याच लोकांना पहाटे एक साखर झोप लागते मित्रांनो, आणि ती झोप इतकी सगळ्यांना हवी हवीशी वाटते, तेव्हा कोणाला डिस्टर्ब करू नये असं सगळ्यांना वाटत असतं मित्रांनो. आणि मग ही जी आपण म्हणतो की ही कोणती कामं आहे सकाळी करावी का जी केल्यानंतर तुम्हाला सांगतो तुमचं आयुष्य सुद्धा बदलून जाऊ शकतं मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही मोठमोठी लोक बघा, योगी बघा, साधू संत बघा, तर हे जी मोठी लोक असतात मित्रांनो, करोडपती लोक, उद्योगपती लोक बघा, आपण सगळे लोक झोपेमध्ये असतो त्यावेळेस ही लोक त्यांचं काम करत असतात. किंवा सकाळची वेळ असते मित्रांनो, प्रसन्न असतं, दिवसभर माणूस काम करून जेव्हा झोपतो लक्षात घ्या, आणि शांतपणे झोपल्यानंतर तो जर सकाळी लवकर उठला, सकाळी पहाटे जर उठला तर अतिशय उत्तम मित्रांनो. आणि पहाटे उठून त्याने जर सकाळी थोडासा योगा केला, थोडंसं ध्यान धारणा केली, चिंतन मनन केलं मित्रांनो, तर थोडंसं मन त्यांचं शांत होतं लक्षात घ्या. सकाळी सकाळी मन शांत होतं. दुसरी एक महत्वाची गोष्ट, सकाळी उठल्यानंतर माणसाने प्रत्येकाने एक्झरसाइज केला पाहिजे मित्रांनो, फार महत्वाची लक्षात घ्या. जशी आपण गाड्यांची सर्व्हिसिंग करतो मित्रांनो, तसं शरीराची सर्व्हिसिंग फार गरजेची असते लक्षात घ्या. व्यायाम केला पाहिजे, एक्झरसाइज केला पाहिजे, योगा केला पाहिजे. ज्याला शक्य नाही मित्रांनो तर त्याने किमान चाललं तरी पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही हे चालतात लक्षात घ्या, आणि जे काही तरुण मंडळी असतील त्यांनी एकदम घाम येईपर्यंत एक्झरसाइज केला मित्रांनो, तर त्याला एकदम फ्रेश होतं मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारच्या हार्मोन्स लक्षात घ्या सिक्रेशन होतं, आणि हार्मोन सिक्रेशन झाल्यानंतर आपलं बॉडी, आपलं सगळं बॅलन्स राहते, सगळी प्रकृती लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वेळ मिळाला मित्रांनो तर एखादं चांगलं पुस्तक वाचा लक्षात घ्या, छानसं पुस्तक वाचा, आध्यात्मिक पुस्तक वाचा किंवा चांगल्या विचारांचं पुस्तक वाचा, एखादं पर्यटनावरचं लक्षात घ्या, किंवा एखादं प्रवास वर्णन वाचा, किंवा सगळ्यात महत्वाची गोष्ट मोठमोठ्या लोकांच्या बायोग्राफी वाचा. एखाद्याचं म्हणजे त्याचं चरित्र काय असेल, तो व्यक्ती लहानातून मोठी कशी झाली, शून्यातून एखाद्यानं विश्व कसं निर्माण केलं, अशा महान व्यक्तींचे चरित्र तुम्ही वाचले तर तुम्हाला सांगतो आपला जो प्रोत्साहन, आपली ऊर्जा आहे ना, एनर्जी मित्रांनो वाढत राहील लक्षात घ्या. सकाळी उठण्याचे प्रचंड फायदे. तुम्हाला मी सांगतो, पहाटे जर उठला, अनेक लोक योगा वगैरे करतात, पहाटे उठून एक्झरसाइज करतात, ती लोक बघा हेल्दी राहतात, तंदुरुस्त राहतात. त्यांना कुठल्याही तुमचा कुठलाही नसतो, बीपी नसतो, डायबिटीस नसतो, कुठल्याही प्रकारचा त्यांना आजार नसतो लक्षात घ्या. त्यामुळे हे सकाळचं उठणं फार. आणि त्यानंतर तुम्हाला एक तिसरी महत्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर सगळे आपले कामं वगैरे सगळं, आंघोळ, आपला सगळा नाश्ता वगैरे सगळं झाल्यानंतर मित्रांनो आपण दिवसभरामध्ये काय काम करणार आहोत, अगोदरच्या रात्रीच उद्या दिवसभरात आपण काय काम करणार आहोत हे आपण डायरीमध्ये लिहिलेलं असतं. ते आपण सकाळी ती डायरी उघडायची आणि त्याचं परत एकदा नियोजन करायचं. आज दिवसभरामध्ये माझ्या हातात किती वेळ आहे, कोणत्या वेळात मी काय काम केलं पाहिजे, कोणाची अपॉइंटमेंट आहे किंवा कोणाला भेटायचं असेल किंवा कोणतं काम कसं आहे, असं त्याला वेळेनुसार विभागणी जर केली मित्रांनो तर दिवसभरामध्ये ते काम ऑटोमॅटिक सक्सेसफुल होतं, मार्गी लागतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, वेळेचा सदुपयोग होतो मित्रांनो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, महत्त्वाचं मी मागे तुम्हाला एका व्हिडिओत सांगितलेलं आहे, गौतम बुद्धाचं एक वाक्य आहे, माणूस फिजिकली जर फिट असेल तर मेंटली फिट असतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे फिजिकली फिट राहण्यासाठी मित्रांनो लवकर झोपून मित्रांनो पहाटे सकाळी लवकर उठलं पाहिजे. सकाळी लवकर उठून आपण योगा असेल किंवा सगळ्यात अजून महत्त्वाचं तुम्हाला मी सांगायचं राहिलं की ते मित्रांनो कपालभाती किंवा प्राणायाम करा. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या श्वासावर नियंत्रण राहतो. श्वास ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. आपलं आयुष्य वाढवते कपालभाती सारख्या ज्या गोष्टी आहे किंवा प्राणायाम आहे, हा तुम्हाला आपल्या रोमारोमामध्ये आपल्या सगळ्या पेशी ह्या उल्लसित होत असतात प्राणायाममुळे आणि कपालभातीमुळे मित्रांनो. त्यामुळे आणि कुठल्याही प्रकारचे आजार शिवत नाही मित्रांनो. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आपण सगळ्यांना मी तुम्हाला सांगतो का प्रत्येकाने योगा केला पाहिजे, एक्झरसाइज केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काहीतरी वाचन केलं पाहिजे मोठमोठ्या लोकांचं. आणि सगळ्यात अतिशय महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे त्याने नियोजन केलं पाहिजे कामाचं. कारण बऱ्याच वेळा असं होतं, आपण ऑफिसच्या ठिकाणी जातो, ऑफिसवाले माणसं जेवढे नियोजित काम तेवढंच करतात, किंवा एखादा व्यावसायिक असेल ते तेवढंच काम करतात, किंवा एका दिवशी काही कामच नसतं, मग दिवसभर गप्पा मारणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि सगळं शेड्यूल सगळं नियोजन बिघडून जातं मित्रांनो. त्यामुळे सकाळी उठून मित्रांनो मी सांगितलेले हे 3 काम करा, लक्षात घ्या, तुमचं अख्खं जीवन बदलून जाईल, आयुष्य बदलून जाईल, त्याला एक कलाटणी मिळेल आणि सुंदर जीवनाचा तुम्हाला आनंद घेता येईल मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.